आणि हे दुर्दैव आहे की काल पण मी देवेंद्रजींचं भाषण बघितलं, मला आश्चर्य वाटलं. एक तर देवेंद्रजी जरी विरोधात असले तर अच्छे को अच्छा बोलना चाहिए. माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होत्या. आज तुम्ही बघितले केवढे पोलीस इथे उभे आहेत. त्यांचंही प्रेम की त्यांना असं वाटलं की काहीतरी गडबड होत आहे, आपण बहिणीच्यासाठी उभं राहिलं पाहिजे. मी जाहीरपणे ह्या सगळ्या पोलिसांचे मनपूर्वक आभार मानते की आता ते माझ्या मदतीला धावून आले. पण ह्याच पोलीस बांधवांसाठी भारतीय जनता पक्ष काय म्हणतं की पोलिसांनी लक्षात ठेवलं पाहिजे की कोण सत्तेमध्ये आहे. आणि ते वडिलांसाठी एक गलिच्छ शब्द वापरतात, तो मी कधी वापरत नाही. माझे वडील कंसात त्यांचा शब्द जो काय वडिलांना आहे तो सागर बंगल्यात राहतो. आता सागर बंगल्यात देवेंद्रजी राहतात, दुसरं कोण नाही राहत. आणि ते असं म्हणतात की पोलिसांनी सांभाळून वागावं, नाही तर अशा ठिकाणी तुझी बदली करीन तिथून बायकोला फोन पण करता येणार नाही. काय समजतात ते स्वतःला? ही सत्तेची आणि पैशाची मस्ती यांची, जी ऑक्टोबरमध्ये आपल्याला उतरवायची आहे. कोणामध्ये एवढी हिंमत नाहीये की पोलिसांना धमकी द्यावी. आणि हे भारतीय जनता पार्टीचे हे संस्कार आहेत, ही संस्कृती आहे त्यांची की तुम्ही काय नाही तर पोलिसांना धमक्या देणार. मी तुम्हाला शब्द देते, रेकॉर्ड करून ठेवा. आणि पोलिसांसाठी जास्त आहे, तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा. जेव्हा आमचं आपलं सरकार येईल त्या सरकारमध्ये ज्या ज्या बदल्या होतील त्या फक्त आणि फक्त पारदर्शक आणि मेरिटनीच होतील. हा शब्द सुप्रिया सुळे आज तुम्हाला देते.